नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत रोज शेंगदाणे खाल्ले तर शरीरात कोणते सात भन्नाट बदल होतात. एक, ऊर्जा झटपट वाढते. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्स जास्त असतात, त्यामुळे शरीराला लगेच ऊर्जा मिळते आणि दिवसभर थकवा कमी जाणवतो. दोन, वजन कमी करण्यास मदत मिळते. हो, शेंगदाणे पोट जास्त वेळ भरलेले ठेवतात, त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं आणि वजन कंट्रोलमध्ये राहतं. तीन, हृदयासाठी खूप फायदेशीर. शेंगदाण्यामध्ये असलेले गुड फॅट्स रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात, त्यामुळे हृदयाचे आरोग्य उत्तम राहते. चार, त्वचा चमकदार होते. व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि रिंकल्स कमी होतात. पाच, केस मजबूत होतात. प्रोटीन आणि बायोटीनमुळे केस तुटणे कमी होते आणि नवीन केस वाढीस मदत होते. सहा, डायबिटीज कंट्रोलमध्ये येतो. शेंगदाण्याचा जी आय कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते आणि डायबिटीज असलेल्यांसाठी फायदेशीर ठरू शकतं. सात, मेंदूची शक्ती वाढते. ओमेगा फॅट्समुळे मेंदू अधिक सक्रिय राहतो, एकाग्रता वाढते आणि मूडही चांगला राहतो. शेवटी महत्त्वाचं एवढंच, शेंगदाणे हे चांगले आहेत पण मोजून खा. दिवसाला एक छोटा मूठ एवढे पुरेसे आहेत. धन्यवाद मित्रांनो, अशाच हेल्दी टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा.